श्रीराम नवमीच्या निमित्ताने देशभर उत्साहात श्रीराम जन्मसोहळा साजरा झालाय. nashik जिल्ह्यातील देखील ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या किल्ले रामशेज या ठिकाणी श्रीराम यात्रा उत्सव संपन्न झालाय. किल्ले रामशेज या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचे राम मंदिर असून या ठिकाणी शेकडो वर्षांची परंपरा असलेली श्रीराम यात्रा ही उत्साहात साजरी झाली आहे. श्रीराम नवमीचा एक दिवस आधी म्हणजे बुधवारी सायंकाळपासून श्रीराम नवमीच्या दुपारी बारा वाजेपर्यंत रामशेज किल्ल्यावरील श्रीराम मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. श्रीराम भजनी मंडळाच्या माध्यमातून शेकडो वर्षांची परंपरा कायम राखली गेली आहे. तर दिवसभर रामशेज आशेवाडी या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. रामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता राम मंदिर या ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा झाला. यावेळी रामशेज आणि पंचक्रोशीतील शेकडो रामभक्त या ठिकाणी उपस्थित होते. ग्रुप ग्रामपंचायत रामशेज आशेवाडी तसेच ग्रामस्थांच्या माध्यमातून यंदाही यात्रा उत्सव साजरा करण्यात आलाय. सरपंच साहेबराव माळेकर, उपसरपंच संजय बोडके तसेच यात्रा उत्सव कमिटीच्या पुढाकाराने यात्रेस भव्य दिव्य असे नियोजन करण्यात आलंय. श्रीराम नवमीच्या निमित्ताने सायंकाळी पाच वाजेपासून तर रात्री आठ वाजेपर्यंत भव्य रामरथाची मिरवणूक काढण्यात आली होती. आदिवासी नृत्य, ढोल पथक आणि डीजेच्या माध्यमातून ही भव्य अशी रामरथाची मिरवणूक रामशेज आशेवाडी या गावामध्ये काढण्यात आली आहे. यंदा सरपंच साहेबराव माळेकर, उपसरपंच संजय बोडके यांच्या पुढाकाराने उत्साहात श्रीराम यात्रा उत्सव साजरा झालाय. रामरथ रामशेज आशेवाडी गावातील मुख्य प्रवेशद्वारापासून ही रथयात्रा सुरू झाली. यावेळी प्रभू श्रीराम रथाचे पूजन गावातील ज्येष्ठ नागरिक सरपंच साहेबराव माळेकर, उपसरपंच संजय बोडके, ग्रामपंचायत सदस्य लताबाई कापसे, कैलास सानप, गोविंद धोंगडे, सुनील वायंकंडे, पिंटू बेंडगुळे आणि रामशेज आशेवाडीच्या पोलीस पाटील सुनीता बोडके पाटील, पंचक्रोशीतील मान्यवर तसेच भाजपा नेते कमलेश बोडके, श्याम बोडके, मनीषा बोडके, युवक मित्र मंडळ यांनी नारळ वाढवून प्रभू श्रीराम रथाचं पूजन केलं. यावेळी गावात मिरवणुकीची परंपरा कायम ठेवत यावेळी गावामध्ये मिरवणुकीची परंपरा कायम ठेवत गावात प्रत्येक घरातून प्रभू श्रीरामचंद्र यांच्या रथाचं पूजन करण्यात आलंय. गावामध्ये मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्यांनी भगवा फेटा परिधान करून या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. तसेच भगवा पताका हातात घेऊन प्रभू श्रीरामचंद्रांच्या घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. यावेळी रामशेज नगरीत भगवं वातावरण पाहायला मिळालं. या मिरवणुकीमध्ये नृत्य करत सर्व गावकऱ्यांनी यात्रा उत्सवाचा आनंद घेतला. या यात्रा उत्सवासाठी दिंडोरी पोलिसांचं देखील सहकार्य लाभलं आणि गावकऱ्यांच्या वतीने सर्वांचे आभार मानत या यात्रा उत्सवाची सांगता करण्यात आली आहे.
सारखा थोडं तुम्ही सारखा दादा.
जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्टसह अश्विनी पुरी, रामशेज, nashik.